नमस्कार मंडळी, aarti's recipe marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. सकाळच्या घाई गडबडीमध्ये झटपट बनवता येईल असा वेगळा आणि पौष्टिक नाश्ता बनवतोय जो मुलांच्या टिफिनला सुद्धा देता येईल. मुलांनाच काय मोठ्यांना सुद्धा नेहमीचे तेच तेच पदार्थ खाऊन बऱ्याच वेळेला कंटाळा येतो, तर तुम्ही हा नाश्ता नक्की बनवून पहा. एक वाटी पोहे स्वच्छ पुसून चाळून घेतले. हे एक वाटी पोहे मिक्सरच्या भांड्यात काढायचे. त्यामध्ये सारख्या वाटीने अर्धी वाटी बारीक रवा घालायचा. आता हे रवा आणि पोहे मिक्सरला छान बारीक पावडर होईपर्यंत वाटून घ्यायचं. छान असं इथे वाटून घेतलंय, मस्त रवाळ अशी पावडर तयार झालेली आहे. आदल्या दिवशी रात्री सुद्धा तुम्ही ही पावडर करून ठेवली तरीही चालते. एका मिक्सिंग बोलमध्ये काढून घ्यायची, त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं. सोबत सारख्याच वाटीने पाऊण वाटी इतकं आपल्याला ताजं दही घालायचंय. दही खूप जास्त आंबट घ्यायचं नाही, पाऊण वाटी, एक वाटीला थोडंसं कमी. आता या दह्यामध्ये रवा आणि पोह्याची पावडर व्यवस्थित अशी एकजीव करून घ्यायची. छान एकजीव केलं, त्यानंतर सारख्या वाटीने अर्धी वाटी इतकं पाणी घालायचंय आणि परत व्यवस्थित मिक्स करायचंय. हे मिश्रण आपल्याला अजिबात पातळ वगैरे करायचं नाहीये, म्हणून मी इथे फक्त अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलं. हे मिश्रण थोडंसं फुलेल आणि मला थोडंसं फक्त दाटसर वाटतंय म्हणून मी अजून चमचाभर इतकं पाणी यामध्ये घातलं आणि व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं. हाताने अर्धा एक मिनटं व्यवस्थित फेटल्यासारखं याला मिक्स करायचं, म्हणजे छान असं व्यवस्थित एकजीव होतं आणि एखाद दुसरी गुठळी झाली असेल रवा आणि पोह्याच्या पावडरची, ती सुद्धा आपल्याला हाताला आली की मोडून घ्यायची. तर इथे आपलं मिश्रण तयार आहे. या पद्धतीची कन्सिस्टन्सी आहे. झाकून दहा मिनिटं याला मुरण्यासाठी बाजूला ठेवूया, म्हणजे रवा आणि पोहे व्यवस्थित फुलले जाईल. मिश्रण मुरतंय तोपर्यंत मिक्सरच्या भांड्यात एक हिरवी मिरची घ्यायची. ही मिरची अगदीच तिखट नाहीये म्हणून मी मोठी घेतली आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. छोटासा आल्याचा तुकडा आणि सात आठ कढीपत्त्याची पानं. कढीपत्त्याने या नाश्त्याची चव खूप छान लागते आणि कढीपत्त्याचा सुगंधही मस्त येतो. पाणी न घालता जमेल तितकं बारीक असं वाटण तयार करून घेतलं. आता मिश्रण सुद्धा दहा मिनिटं छान असं मुरलेलं आहे. रवा आणि पोहे छान फुलले, पाणी शोषलेलं आहे. सुरुवातीपासून थोडंसं दाटसर झालंय. हातावर असं घेऊन बघायचं, असा गोळा होतोय. फक्त अजून मी चमचाभर पाणी इथे घातलंय. गोळा व्हायला हवा पण हाताला असं मऊ आणि हलकंसं ओलसर लागायला हवं, अशी याची कन्सिस्टन्सी हवी. दह्यामध्ये पाणी जास्त असेल तर थोडंसं पाणी कमी लागेल किंवा दही घट्ट असेल तर थोडंसं एखाद दुसरा पाणी चमचा पाणी जास्तसुद्धा लागू शकतं. मला सुरुवातीपासून शेवटपर्यंत फक्त अर्धी वाटी आणि दोन चमचे इतकं पाणी लागलंय. आता यासाठी एक खमंग फोडणी करायची आहे. एक चमचा तेल गरम केलं, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा लहान चमचा जिरे, छान फुलले की आपण मिरची, आलं आणि कढीपत्त्याचं जे वाटण केलंय ते यामध्ये घालायचं. सोबतच पाव चमचा हिंग घालायचा आणि ही गरमागरम खमंग फोडणी या मिश्रणावर घालायची. याने नाश्त्याची चव अप्रतिम लागते. सोबतच थोडंसं छान दिसावं म्हणून आपण चिली फ्लेक्स घालतोय, कारण व्हाईट नाश्ता आहे. चिली फ्लेक्स थोडेसे लाल लाल मध्ये दिसतील तर मस्त वाटतात. अगदीच ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीही चालतं.
सर्व साहित्य व्यवस्थित असं आपण मिसळून घेतलेलं आहे. कन्सिस्टन्सी इथे तुम्हाला दिसते, हाताला ओलसर लागते आणि हलकीशी दाटसर आहे. आता इथे मी हातांना पाणी लावून घेतलेलं आहे. एक लहान चपाती इतका गोळा हातामध्ये घ्यायचा, त्याला व्यवस्थित गोल करायचं, हाताने थोडंसं असं थापून घ्यायचं आणि मध्ये होल करायचा. हा रवा आणि पोह्यांचा वडा आपण इथे तयार करतोय. तर अगदीच पौष्टिक आहे, अजिबात तेलात वगैरे तळायचं नाही. आपण यांना स्टीम करणार आहोत. चवीला अप्रतिम लागतात, वयोवृद्धांपासून लहान मुलांपर्यंत सगळेच खाऊ शकतात. तर या पद्धतीचे वडे आपल्याला तयार करायचे. स्टीमरच्या प्लेटला तेल लावले, त्यामध्ये हे वडे ठेवायचे आणि स्टीमरमध्ये पाणीसुद्धा गरम करायला ठेवले. आता स्टीमर नसेल तर कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवा, त्यामध्ये स्टँड ठेवा आणि एखाद्या स्टीलच्या ताटाला थोडंसं तेल लावून त्यामध्ये तुम्ही हे वडे ठेवू शकतात. जास्त तेल अजिबात लावायचं नाही, फक्त थोडंसं तेल याला पुसून घ्यायचं. सगळेच वडे मी आता इथे तयार करून घेते, जाडसरच ठेवायचे. रेग्युलर आमटीच्या वाटीने साहित्य मोजले होते, तर यामध्ये पाच हे वडे तयार झाले. दोन जणांचं पोटभर नाश्ता होतो, भरपूर हे हेवी असतात. सगळे वडे बनवून घेतले, अगदी सुरेख दिसताय. स्टीमरमध्ये पाणी गरम झालेलं आहे, त्यामध्ये ही वड्यांची प्लेट ठेवायची आणि वरतून झाकण ठेवून मंद ते मध्यम आचेवरती एक बारा ते पंधरा मिनिटं आपल्याला यांना वाफवून घ्यायचे. हीच प्रोसेस तुम्ही कढईमध्ये केली ना तरीही चालते. वडे वाफवताय तोपर्यंत आपण चटणीची तयारी करूया. या वड्यांसोबत ही चटणी खूप छान लागते, मस्त चटपटीत. एक लहान आकाराचा कांदा उभा लांब पातळ चिरून घेतला आणि मोठ्या आकाराचा टोमॅटो असा जाडसर चिरून घ्यायचा आहे. जास्त प्रमाणात करायचे असेल तर दोन कांदे तीन टोमॅटो घेऊ शकतात, फक्त कांद्यांपेक्षा टोमॅटोचं प्रमाण थोडंसं जास्त असावं. चिरून झाल्यानंतर एका पॅनमध्ये इथे अर्धा चमचा तेल घेतलंय, एक मोठा चमचा फुटाण्यांची डाळ आणि अर्धा इंच आलं घालायचं. थोडंसं परतून झालं की जो कांदा उभा लांब पातळ चिरलेला आहे तो घालायचा. कांदा घालून व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचंय आणि दोन तीन मिनिटं कांदा परतून घ्यायचा. कांदा थोडासा परतला की चिरून घेतलेला टोमॅटो आणि चवीप्रमाणे मीठ घालायचंय आणि आता मंद आचेवरती टोमॅटो नरम होईपर्यंत परतून घ्यायचंय. दोन तीन मिनिटांमध्ये टोमॅटो छान नरम झाले, गॅस बंद करून गार करूया. एक बारा ते पंधरा मिनिटांमध्ये इथे आपले रवा आणि पोह्यांचे वडे मस्त वाफवले गेलेले आहे. टूथपिक किंवा सुरी घालून बघायची, अगदी क्लीन आली आहे म्हणजे छान वाफवले. काढून गार करायला ठेवूया. तोपर्यंत चटणीचं साहित्य गार झालं, मिक्सरच्या भांड्यात काढलं, त्यामध्ये अगदी थोडासा लिंबाचा रस आणि लाल तिखट आणि पाव चमचा साखर घालायची. पाणी घालून चटणी वाटायची, किती दाटसर पातळ हवी आहे त्यानुसार. चटणी वाटून झाली की जिरं मोहरी कढीपत्त्याची फोडणी द्यायची. मस्त चटपटीत अशी कांदा टोमॅटोची चटणीसुद्धा तयार आहे. वडेसुद्धा दोन तीन मिनटं थोडेसे गार झाले, गरम गरमच आहे, लगेच सर्व करूया. लगेच निघतात, अजिबात चिकटत वगैरे नाही. आणि या वड्यांची खासियत सांगू का मंडळी, गार झाल्यानंतर ना यांची चव अजून जास्त छान लागते, म्हणून तुम्ही यांना टिफिनलाही देऊ शकतात. इनो सोडा वगैरे काही न वापरता मस्त मऊ लुसलुशीत आहे. वयोवृद्ध आजीबाबासुद्धा आवडीने खाऊ शकतात, अगदीच मऊ आहे.
तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. चव खूप भन्नाट आहे आणि एकदा बनवाल ना तर थोडे जास्त प्रमाणातच बनवा, कारण सगळ्यांना खूप आवडतात. नक्की ट्राय करा. आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.